आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Bopegaon येथे विहिरीच्या किरकोळ वादावरून एका अपंग व्यक्तीला अमानुष पद्धतीने पोलीस कर्मचाऱ्यांच्या समोर मारहाण. याबाबत वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. याबाबत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संशयित आरोपी यांनी फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ हे आपल्या शेतातील विहिरीवर मोटार चालू करण्यासाठी जात असताना शेतजमिनीचे शेजारील मळ्यात राहणारे भास्कर रुंजा कावळे, समाधान भास्कर कावळे, दीपक भास्कर कावळे, सुमन भास्कर कावळे, सुभाष रुंजा कावळे, भाऊसाहेब सुभाष कावळे, विजय सुभाष कावळे, अशोक रुंजाजी कावळे, सागर अशोक कावळे यांच्यासह इतर जणांनी जुन्या विहिरीच्या वादावरून फिर्यादीचा चुलत भाऊ सोमनाथ साहेबराव कावळे, बाळासाहेब निवृत्ती पवार यांना पाठीवर, हातावर, पायांवर लाकडी दांड्याने अमानुष पद्धतीने मारून दुखापत केली. तसेच फिर्यादी व फिर्यादीचा भाऊ नवनाथ व आई वत्सला कचरू कावळे तसेच मेहुणा रोशन बाळासाहेब साळुंके यांना देखील हाताचापटीने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून दुखापत करून वाईट साईट शिवीगाळ केली असल्याने याबाबत वणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या मारहाणी दरम्यान वणी पोलीस ठाण्याचे एक पोलीस कर्मचारी सिव्हिल ड्रेसमध्ये त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र सदर मारहाण त्यांच्या समोर झाल्याने पोलिसांची भीती आरोपींना आहे की नाही याची देखील चर्चा सध्या सुरू आहे. या मारहाणीत एका अपंग व्यक्तीला देखील गंभीररित्या मारहाण केली आहे. यात पोलिसांनीही कोणतीही भूमिका न घेता त्या ठिकाणाहून पळ काढला असल्याचे पीडित व्यक्तींनी सांगितले आहे.
साहेबराव कावळे, राहणार बोपेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. आमचा विहिरीचा वाद होता. देवाने याच्यात कोर्टात केस चालू आहे, तरी त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि मोटर बंद केली. मी त्यांना समजावून सांगण्यासाठी गेलो तरी मला मारलं. मी एक अपंग व्यक्ती आहे. मला 7-8 जणांनी काठ्या आणि लाकडांनी भरपूर मारलं आणि हाता, पाठीला, डोक्याला, ठीक आहे, डोळ्याला आणलं, भरपूर ठिकाणी आणलं. मला मारहाण करताना आमच्या वहिनीने काही व्हिडिओ काढीत होत्या. समोरच्या यांनी त्यांना शिव्या द्या गाळ्या करून त्यांना मारून आणि मोबाईल हिसकून घेतले. दोन दोन मोबाईल हिसकून घेतले. ही घटना पोलीस असताना झाली तरी ते पोलिसांनी काही केले नाही. आम्हाला मारता असताना ते निघून गेले. एवढी विनंती, आम्हाला न्याय भेटला पाहिजे.